शाळेमधून आज ही काय शिकून आली आहे पहा.
Mummy, mummy.
काय बब्बू?
मी तुझ्या पाया पडलो का?
हो बब्बू.
नंतर दाढी खाजवत बसलेल्या पप्पाकडे लेक अशी शक्तिमान सारखी गरागरा फिरून आली आणि दम देऊन म्हणाली,
पप्पा, पप्पा, पाय खाली करा. मला तुमच्या पाया पडायचं आहे.
ही खोडीची लेक आशीर्वाद पण दम देऊन मागते. अरे बापले, तुला कोणी सांगितलं बब्बू पाया पडायला?
आणि टीचरने सांगितलं, लॉटला मम्मी पप्पाच्या पाया पडायचं आता.
होय, अरे वा. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबा माऊली म्हणतात, ज्यावेळेस कृष्ण मीच आहे असा निश्चय होतो त्यावेळी आपले अंतःकरणही कृष्णरूप बनते.